बाबा.
हा, काय रे? ये ना, दरवाजा लोटेला ये ना.
हा, काही नाही, मी म्हणतो तो मला बोलायचं होतं.
सांग ना, बोल ना, काय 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 होतं बा?
मामाच्या विषयी बोलायचं होतं.
राहू दे, आते आहे घरात, ते मामा असतील ना तर घरीच पुढे बसलेत ना ते. मग काय बोलायला लागते त्याच्याविषयी? ते राहून राहिले ना, राहू दे मुकाट्याला. तुला काय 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 बिबे राहून राहिले का ते?
बाबा, ते राहून राहिले म्हणून मला काही प्रॉब्लेम नाही आहे. मला त्यांचं सेटलमेंट करून द्यायचं, याविषयी मला तुमच्यासोबत बोलायचं होतं. ते असे किती दिवस राहतील आपल्या घरी?
ह्या पाय गड्या राजू, ते कितीक दिवस राहतील म्हणजे ते काही लोक नाहीत. हा, माई बहीण आहे गड्या. आता तुला वाटते, तू वाटत असेल काही मी काही म्हणत नाही, पण ती माई बहीण आहे, माझी जबाबदारी आहे गड्या. हा, आता तो पाहुणा जर चांगला हे असता तर माई बहीण काही अति येतही नव्हती, काही राहते नव्हती. आता ते तिचं नशिबाच्या गोष्टी आहे. तो पाहुणा तसा आता निभावून नेणं आहे मा बहीणले, आणि मा बहीणचं करणं मा काम आहे गड्या. त्याच्याच्यानं तो पाहुणा जसा आहे तसा त्याला स्वीकार कर. मी म्हणत नाही त्याला तू कायमचा राहू दे बाबा ते, पण तू कसं आहे त्याचं काही ना काही मेळ बसलो राजू. मी काही तिला जा म्हणत नाही आणि मा बहीणले काही पाठवत नाही. मला समजते तुला वाटत असेल की बा, पण आपलं घर काही लहान नाही बा राजू. हा, तुमची खोली वदर आहे तर पाहुणा खाली राहते. घर बी मोठं आहे. लोकांच्या घरी तर बाबू लय लहान लहान घर असतात, तरी बी लोक ऍडजस्ट करतातच ना. खटल्या असते दोन तीन भाऊ अन माय अन बाप अन देराण्या जेठाण्या समजे एकत्र राहतात. तुले काही भाऊ नाही, काही बहीण नाही, काही बहीणचं लग्न झालं ते काही 12 महिन्यात दोन खेप येते, काही घोर नाही. तर असं काही सुनबाई काही म्हणे का तुले?
नाही नाही बाबा, तसं काहीच नाही. योग्यताचा तर काही विषयच नाही आहे. मलाही काही प्रॉब्लेम नाही. ते मामा इथं आहेत तर काय मला काय त्यांचं काय टेन्शन आहे का? काय ते काय काय मला काय त्रास आहे त्यांचा? त्याविषयी मी नाही बोलत आहे. तुमचा गैरसमज झाला. मला असं म्हणायचं आहे की ते अशी आपल्या घरी किती दिवस राहतील? आता त्यांना त्यांना त्यांचं काहीतरी करायला पाहिजे ना. आ, त्यांनी स्वतःची काही कमाई करायला पाहिजे की नाही पाहिजे बाबा? तुम्हाला नाही वाटत का की त्यांनी स्वतःचं काहीतरी एखादी खोली आपल्या शेजारीच बांधावून कसं तरी काहीतरी जीवन जगायला पाहिजे नाही का? असं वाटत नाही का तुम्हाला? कसं असते ते आपल्या घरी त्यांना थोडंसं ऑकवर्ड वाटते हो ना, म्हणजे थोडंसं पाहुणे पाहुणे असं. आणि पाहुणे कसे बाबा 4-5 दिवस ठीक वाटतात, त्याच्यानंतर त्यांची थोडीशी हे होते कसं. तर मला असं वाटते की बा, म्हणजे मला काय म्हणायचं आलं का तुमच्या लक्षात?
आलं, माझ्या लक्षात आलं तुला काय म्हणायचं आहे ते. पण सांग आता, कुठे राहीन तू पाहुणा? आ, अति खोली बांधणं अन घर बांधणं सोपं असते का राजू? हा, मग काय करीन, काय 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 करीन तो आता? ती सासऱ्याच्या गावात कामाला जाईन का तो पाहुणा? जवळ होय ना तो.
बाबा, ते तसं काही नसते. मग जवाई होय तर काही सासरा आयुष्यभर जवायला काही घरी बसून खाऊ नसते घालत. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामाचं, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पोटापुरतं तर कमावं लागेल ना. हा, आणि कशाला ते लोकांच्या कशाला कामाला जातील? आपल्या मळ्यात काम करतील, आपल्या शेतात काम करतील. आणि आत्यालाही आपण काही ना काही बिझनेस टाकून देऊ इथं आपल्या दुकानात. आपल्या दुकानात राहील नाही तर आत्या तिची तिला मजुरी देता येते की 8,000 रुपये रोज, 5,000 रुपये रोज हे महिना असं म्हणून आपण आत्याले आपल्या दुकानात नोकरी देऊ शकतो किंवा आताही वावरात जाऊन काही कामं करू शकते, असं तुम्हाला वाटत नाही का बाबा? म्हणजे त्यांचं त्यांचं स्वतःचं त्यांचं जीवन राहील ना. आता कसं आपण काय म्हणतो, ते आत्या बिचारी आपल्याला विचारते, तो पाहुणा दिले म्हणते घरी चाल, आत्याचं मन दोन थारी होते तिले, ते म्हणजे तिचं ते त्याचं मला वाटतं मेळ बसून नाही राहिला ना, तिचा मेळ आपल्याला बसून द्यायला लागेल ना. मला वाटतं त्या पाहुण्याला काही गावात पाठवणं योग्य नाही त्याच्या, नाही?
राजू, ते मामा आहेत, या जा म्हण, एवढे शिकवा लागते का तुले?
बाबा तसं नाही, सॉरी, माझं असं म्हणणं होतं की त्या पाहुण्या मामाले आपल्याला काही ना काही कामधंदा द्यायला लागणार नाही काय? आणि राहायचं कुठं, राहायचं कुठं? तर आपलं जुनं जुनं कोठ्याची जागा नाही का बाबा, तिथं बांधतीन तीन राहतीन.
चांगलं वाटते का? हा, मी बंगल्यात आणि माझी बहीण तर ती राहीन का?
बाबा पुढे मागे आपण त्यांनी एक खोली काढून देऊच तिथं, पण त्यांना वाटीन तर खरी की ते त्यांच्या घरी आहेत, त्यांचं त्यांचं घर होईल ना इथं, ते पाहुण्यासारखे उचलले आहेत ना बाबा. तुमच्या लक्षात नाही येऊन राहिलं का माझं माझं म्हणणं? त्यांचा प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला काय म्हणायचं आहे मला माहिती. तुमचं काय आहे की तुम्हाला वाटतं की आत्या त्यांच्यासोबत त्या गावात गेली पाहिजे त्यांच्या घरी, कारण त्यांच्या घरचेही त्रास देतात. हा मामाही काही तिकडे जाऊन काही, हे मामाही काही तिकडे जाऊन काम करत नाहीत, करतात का? तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे. हा आजपर्यंत बिना वावरावाले ज्याच्या घरी एक गुंठा वावर नाही ते मस्त तन खातात तन. आपल्याच गावात पाहिले ना आपण किती मजूर आहेत, पण कसे मस्त संसार आहेत, कसे मस्त त्याच्या परीनं त्याचे घर आहेत, मातीचे का होईना पण पद्धतशीर आहेत ना. हा आहे का वावराचा गुंठा? या पाहुण्यानं होतं नव्हतं वावरी पाहुणे येईनो, मी ये जाय म्हणत नाही, तुम्ही मलाच बोलता, पण येईन टिकवलं का काही? हा याच्या भावाने कसं यायची घडी बसवली आणि यायचाच वापर करून घेतला आणि आता येईलच ढाकलून दिलं. हा मग येईल तर ती पाठवू नका ना तुम्ही, मी म्हणत नाही ना की आत्याला तर ती पाठवा बा डबल आता, पण अतिच त्याला काही ना काही द्या ना हे करून.
नाही, पटून राहिलं मला तू जे म्हणून राहिला ते बरोबर आहे, पण तो लय ऐदी आहे ना रे तो पाहुणार, कायच करीन लेक.
बाबा आपण जर कडक राहिलं ना, आपण जर ते काम करून घेतलं ना तर करतेत. ऐदी आहे, बिमार आहे का, लुळा लंगडा आहे का की नाही बा अपंग आहे आणि त्याच्यानं होत नाही. हा टन खाता टन राहतात आणि धंदा करायला काय चाललं? आपल्याच मळ्यात नेत जा ना तुमच्या संग. हा त्या रामदास काकाले मजुरी देता की नाही, त्याच्यावरची या मामाला देत जा. हा आणि आत्याली आपण आपल्या दुकानात उगाच आता समजा तशीच राहते की आपण आत्याला त्याची पगार देऊ की बा तू दुकान उघडत जा, दुकान सांभाळ, मग आईले टेन्शन नाही, गेली तर गेली, नाही गेली अन हे कर, नाही तर दुसरं टाकून देऊ, काही दुसरा धंदा देऊ आत्याला टाकून, जसा दुसरं काही करीना, त्या दुसरं दुकान काही टाकता येते. जसं आता आई म्हणी हे माल होईन पाल होय तर त्याचा वाद होईन त्याच्यापेक्षा.
नाही नाही, ते दुसरं दुसरं टाकून दिलेलंच बरं राहील. आत्या जाते, माझ्या बहीणनं केलं बाबू, आत्यानं लय वावरातलं काम केलं, आत्या मजुरी करायला जात जाय बाबू वावरात, त्या पाहुण्यानं वावर विकून टाकलं, मग काय सर यानं गमावलं, लेकानं काहीच नाही केलं ना, काही शोक नाही केले, काही हे नाही केलं, काय त्याला दारूचा शोक होता त्याले जसा. पण ते आता जाऊ दे आता, झालं गेला, त्याला काही आपण करू शकत नाही. पण आता त्याला तू म्हणतो तसं बाईले एखादा काही बिझनेसच चालू कर, छोटा मोठा नाही. जसं बाईले आता कसं तिले काही शिक्षण नाही एका परी, पण असं काहीतरी. आता हे कसं साड्याचं दुकान टाकला, हे काय रे, आज गिराईक येते, 10 दिवस कोणी येत नाही, 10 दिवसांनी एक बाई येते, साड्या पाहतीन, साड्या घड्या उकळते आणि चालली जाते, पसंत नाही आली म्हणून. हे याच्यावर का पोट भागते काय? हे काहीतरी आहे. त्या नवरात्रात झाल्या त्याच्या चांगल्या साड्याचा खप, त्याच्यानंतर दिवाळीत झाला, आणि त्यापासून आता काय, आता तो ऑफ सीझनच चालू आहे निरा. आत्याचं असं असलं तर जमीन का आत्याले? जसं त्याच्यावरच जर किराणा घरात आणतो म्हटलं तर जमते का? मग दुकान बी तिले एखादं विचारपूर्वक टाकून द्यायला लागेल ना, जसं कोणताही धंदा म्हणशील तर, की बा कमाई चालू राहिली पाहिजे.
हा मग बाबा मी तेच म्हणतो ना, थोडा विचार करा. बरंच आहे, आपण आता एखादी गाय घेऊन देऊ शकतो, म्हैस घेऊन देऊ शकतो, हा तिथून नाही तर काही दुसरं काही करू शकतो. आणि हे मामाले नेत जा तुम्ही वावरात. तुम्हाला वाटते ना की तुमच्या जावई आहेत बुवा लोकांच्या कामाला जातील का, तर मग आपल्याच घरी का कामाची कमी आहे? हा त्यांनी काही हे नाही, त्यांनी म्हणा की तुम्हाला लोकांच्या कामाला थोडं जावं लागते, घरचंच आहे असं असं म्हटलं की झालं.
हम्म हा, बरं बरं आहे, बरोबर आहे तुला आलं मा ध्यानात जरा. नाही, हे योग्य राहील, हे बरं राहील हे कसं. हा पाहतो मग मी त्या पाहुण्यासंग बोलून पाहतो. तू नको काय म्हणू हा, मी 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 बोलतो समजा.
नाही नाही, मी मी कशाला बोलू, मी म्हणून तर तुमच्यासोबत बोललो हे, नाही तर मी सरळ त्या मामालाही म्हणू शकलो असतो, पण हे तुम्ही म्हटलेलं योग्य राहील. आणि ते आत्याला गावले तर पाठवतच नाही म्हणून या मतावर ठाम राहा. ते पाहुणा ते पाहुणे इथं राहिले नाही म्हणून राहिले.
मामा म्हण ना बाबू.
हो बाबा, ते मामा इथं राहिले नानगुन करून राहिले, तेव्हा आत्याले म्हणतात ते चाल आपल्या घरी. म्हणजे तिकडे गेली की इले लावतीन मजुरीले, जाय वावरात आण मजुरी कमावून, आणि हे मस्त संड खातीन आणि तन तन लावून देतील आणि आत्याचा जीव घेतील डबल, जसं चालू होतं तसं सुरू होईल. त्याच्यापेक्षा इथून आत्याला जाऊच नका देऊ, त्याला म्हणा आम्ही पाठवत नाही म्हणा, तुम्हाला राहायचं असेल तर इथं राहा म्हणा.
हम्म हम्म बरं बरं, बोलतो मग मी त्याच्या संग. पाहतो कसं काय आहे तर. बरं, चांगलं चांगलं आहे तुला डोकं नाही, तुला म्हणणं पटलं मले. पाहतो ना मी, बोलतो ना मग त्याच्या संग.
बरं मग मी चाललो आज अकोल्याला. हा. योगिताला जायचं होतं तर तिच्या आईने बोलवलं, ते बरेच दिवस झाले गेली नाही दिवाळीपासून, तर म्हटलं मग सकाळी जाऊन संध्याकाळी वापस येऊन राहिलो.
असं का? जा जा ना, जा जा, काही होत नाही, जा. फक्त संध्याकाळी जास्त झाकट नका पडू देऊ, आणि झालाच उशीर तर मुक्काम कर जा, रात्री लय उशिरा येऊ नका. हा बाई संग आहे तर कसं, हा उशीर झाला तर सकाळून रातभर झोपान, सकाळून उठून चाललं या. उशीर करूच नाही. हा कसं हिवाळा दिवस आहे, संध्याकाळी लवकर अंधार पडते. जा मग जा.
लवकर संध्याकाळच्या लवकर येता रे, नाही तर लय झाकट पाडसान. हा योगिता, तो आईले बेस खुसायले सांगतो. हा <laughs> हो <laughs> सांगते ना आई, संध्याकाळी लवकर येतो आम्ही, जास्त उशीर नाही करत.
आई, फ्रीजमध्ये ना ते मसाल्याचा गोळा वाटलेला आहे हा. संध्याकाळी काही भाजी वगैरे बनवसान काही तर, नाही तर राहू दे, मी आल्यावर बनवीन. बल्ली गेली तिकून काही येशील काही करशील, करून ठेवून मी संध्याकाळचा स्वयंपाक. एवढं नको टेन्शन घेऊ, काही धावपळ करत या लागत नाही. ये साजरी शांततेनं. <laughs> आता चालली एवढी भेटेल तर काय तिकून येऊन स्वयंपाक करतं काय करतो आम्ही आमचं.
बरं, येतो आई.
अ योगिता, थांब ना, हे थैली ने ना. अ माहित का व? का व हे जामन आहे ना तो आईले तो बाबाले, हा मळ्यातले आहेत म्हणा आमच्या, तेले का नेऊ नाही का? तुला मग म्हटलं ना व त्यातले जामन येजो म्हणून. <laughs> अहो, माझं लक्षच नाही. लक्ष गिक्ष सारा आहे. तुले असं वाटलं आपण काय आपल्या हातानं न्याव नाही असं काय? बिचारे तुला बा मळ्यातले जांब आहेत ना, तो आई बाबाला किती हरिकीन गोळ आहेत साजरे. हा साजरे तो हाताने चिरून देतो त्याले. मस्त पिकेल पिकेल टाकले मी आणि दोन कच्चे टाकले. हा <laughs> हो आत्या, येते आत्या. काय जा दुकान बंद करून टाकता दुपारी. हो, आम्ही पाहतो दुकानाच्या अंग, तू नको टेन्शन घेऊन जा. लवकर सकाळून लवकर निघा लागत होतं, जाणं होतं तर मग इतकं उशीर काऊन केला तुम्ही? सकाळून लवकर काऊन ना निघाले?
थंडी वाहते आहे का? सकाळी सकाळी चालला होतं का मला ती नाटा लावून राहिली सकाळपासून. आता जाणंच आहे ना, जाणं भेट घेणं आणि येणं.
अरे ते तुले भेट घेणं आणि येणं, पण आता ते माहेरी चालली तर माय संग गोट करीन, बापा संग गोटी करीन, शेजारी पाजारी विचारते कोणी आली का बाई, आली का बाई, आई बाई संग बोला लागते. अरे माहेरात गेल्यावर एक दिवस असा लोणच्याले पुरत नाही. हा <laughs> तिने तर बिचारीला सकाळून नेऊन राहिला आणि संध्याकाळी आणून राहिला. काय शांततेने ह्या पाय बाई योगिता, उशीर झाला ना तर राहायचो, याचं काही ऐकू नको. हा याला धाडून देजो, लय नांदा लावलाय ना तर तू चालली तो बाबा संग सकाळ. <laughs> हा पा आता सांगून राहिली, जास्त काही नाही करायची.
आई शिकवतो का त्या सकाळ संध्याकाळी लवकर यायला लागते, बाबांनी सांगितलं.
हा भल्ला गेला बाबानं सांगितलं वाल्या. मग कोण लवकर नाही गेलं काय झालं तुले? <laughs> जरा जा आता, उशीर नका करू मग. नेव ही थैली ने. सांग बाई, देव का बैल तरी याद आली माय, मला यादही नव्हती हो माय योगिता. सांग तुले काय न्यायले काय कोणी नाही म्हणत होतं का? हा काल एवढे ताजे ताजे जांब तोडून आणले, घरी जांब होते, तुला का माहित नाही काय? माहेरी चालली तर मग दोन चार जांब टाकून न्यायले, त्याची वाट पाहतो नाही, सासूने दिले पाहिजेत. माय माय काही एवढं ध्यान राहत नाही माय बाई. तुला कुठे डोकसा आहे व? नेव बाई. माहेरी चालली तर तुला मळ्यातले आहेत ना, तर आई बाबाला किती हरिकीन पोरीच्या मळ्यातल्या. हे पाय शिल्लक टाकले म्या दोन चार शेजारी पाजारी तेजो कोणाली हरी किती. हा <laughs> कशाला ते आपल्या घरी पण ठेवले नाही का मग तुम्हाला? आ मळा काका लोक आले तर काय आम्ही आणतो जाऊन. पण काय आहे, रमेश वावरात गेला की सांगून देईन, नाही तर मा रामदास आणते. त्याला सांगितलं बाबू आण रे की मस्त आणते मळ्याचं पिकेल पिकेल आणते साजरे. आत्या पाय कसं साजरा पिकेल आणला म्हणते तुले. <laughs> मी सांगतो वावरातून आंबलं काय जे घरी होते ते देऊन दिले सारे. आता काल जर म्हणत होती ना की मी जातो, मी रमेशला सांगितलं असतं स्पेशल की बाबू अजून साजरे घेऊन ये शिल्लक, नाही तर रामदासले म्हटलं असतं की वावरातून येता येता आण रे साजरे जा, थैली भरून दिले ते तुला संग. येटाय पाटात वाटले तर कोणाली हरी किती. <laughs> बस झाले, एवढेच भरपूर झाले. बरं जा माय बाई, संध्याकाळी येतोय म्हणतात, मग लय उशीर नका करू जाय.
हो जाय माय बाई जा. अन पाहिजे रे राजू, लय कमी असतील ते तर जाता जाता मळ्यातून जाय, अजून तोडून सरकाशी तर चालला जाय, त्यात का आहे.
बरं पाहतो मी ते. बरं चला येतो हा.
हो हो ये या. पण संध्याकाळी जास्त उशीर नका करू हा, हिवाचं तुमच्या मनानं. नाही आता लवकर येतो आम्ही.
असं म्हणतो बा मी. नाही नाही, आम्ही आमच्या आता अति अति सासऱ्याच्या गावात राहू का का मी? <laughs> काही लावतो का उगाच आता का? नाही नाही, आम्ही आमच्या घरीच जातो. तो बहीणचं बी म्हणणं तेच आहे ना. नाही नाही, मा बहीणचं म्हणणं काहीच नाही आहे. मी म्हणीन तेच माझी बहीण ऐकीन आणि तेच तुम्हाला ते सांगीन. मी तिला सांगितलं की बाई अतून जायचं नाही, आणि मी तुम्हाला तेच म्हणून राहिलो की काल येतात ते जाऊन आता काय येतात ती काय तुमची कोणती प्रॉपर्टी वाया नाही चालली का? लय मोठा बंगला आहे, लय 100 एकर वावर आहे, आणि बा तुम्ही अति काय करता अशातली गोष्ट नाही. तर ती काही नाही, अति काही नाही. तर तुम्ही शून्यातून सुरुवात करणे आहे तर तुम्ही करा, अति मी हातभार लावतो. हा काय तुम्हाला काय लोकांच्या वावरात मजुऱ्या करायला जावं लागत नाही, आपल्याच घरचंच वावर आहे, घरचंच केलं तरी सरत नाही. हा आपली जुनी जागा असं आहे तर ती तात्पुरतं घर बांधून देऊ, जसं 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 होईल तसं तसं पाहता येते मग पुढे. जसं तुमचं कसं तुमचं मग तुमचा तुमचा संसार सुरू होते जसा, असं मत आहे बा आता. हा पहा तुमचा विचार. बाकी एक मत नक्की आहे की मी बाईले तर काही तुमच्या संग पाठवत नाही. राच अशीन बाई संग तर तुम्हाला अतिच राहा लागेल, आणि मी म्हणतो तसंच. तू का मुले का धमकी देऊन राहिला का बाप्पू? मी का तुम्हाला धमकी द्यायला का याव का? मी तुम्हाला शांततेनं सांगून राहिलो समजावून की बा असं असं करा, मी मला मत मांडलं. नाही तुला गुरमीनं बोलून राहिला जसा मी बा बहिणीला पाठवत नाही, मी सांगतो तसं राहा. मग जा, तुमच्या मनानं करायचं तुम्हाला तर जा, मै बहीण काही येणार नाही. असा असा उफटपणा करतो रमेश तू. असं बराबर आहे का? बहीण येणार नाही तू, तू माया संग येणार म्हणजे तुले विचारून येणार आहो का मी तिले? मै बायको आहे म्हणलं ते, म्या चाल म्हणलं तर तिले येणंच आहे. बापू मी शांततेनं तुम्हाला सांगून राहिलो, मग तुमची बायको आहे तर मग तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या स्वीकारा. बायकोचे काही कर्तव्य असतात नवऱ्याचे, ते काही पुरे करा. एवढंच मी तुम्हाला शांततेनं सांगून राहिलो. सांगा तुमच्या गावात काय आहे तर ते जाऊन काही तुमचं काही काही दोन खोल्याचं घर आहे, हा ते कुळाचं घर, काही विषय आहे का? हा आणि तुम्हाला हिस्सा किती दिला हो तुमच्या भावानं? हा तुम्हाला का हिस्सा कोण नाही दिला तुमच्या भावानं? हा जागाही नाही दिली. मग दिली असती तर तुम्ही ठेवली असती म्हणा, वावर का दिलं नाही ते ना, तुम्ही इकलं ना आणि तेनच विकत घेतलं कवडी मावल्याच्या भावात. हा तुम्हाला वावराचे भावही माहित नाहीत का हो काय चालू आहेत तर? हा केवढ्याला आपण वावर देऊन राहिलो काय? मग का लोक आहेत का ते मा भावाले काही उलच कमी जास्त दिलं तर काय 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 लोकांच्या घरी गेलं का माय पुतण्याच खातीन? मा भावानं साजरं हे दिलं हिस्सा काय, आम्हाला काय दोघंच दोघं, त्याले लेकरं आहेत म्हणून त्यानं जागा शिल्लक घेतली. म्हणजे तुमचा भाऊ अंतर्ज्ञानी आहे का? नाही त्याला आधीच माहित होतं का तुम्हाला लेकरू होत नाही? हा गाई बोलतो का मी? मी आता चाललो मी घरी. पोपट बोळ्याचा पाहुणा आहे लेक राजू, याच्यावर सरका होते ना दिवसभर आहे. हे लागतो की भूत बातोसे मानतच नाहीत. आपल्याला वाटतं माणूस किती याला समजावून सांगा, हा स्वतःचीच पिपाणी वाजवते निरा. तसं पाहिलं तर रमेश म्हणते ते काही चुकीचं नाही, तर ते जाऊनच काय अति तरी कमीत कमी जवई बा जवई बा म्हणून जसं मला कमी काम करा लागेल. आता ती जाऊन आता देवकी का मुकी राहते, मला म्हणते वावरात जात जा. माझ्यानं धंदा होते का? आयुष्यात केला नाही, आता होणार आहे का म्हातारपणी? अति असला तर कसंही हा देतेस, बहीणची नादारी काय हा सहन करीन, दिनच बहीणले. अतिच राहिले पुरते का लेक? मले मले म्हणे तुवा भाऊ हा मी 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 म्हणजे अधिक ते सासऱ्याच्या घरात काम करणार आहो का? हा त्याच्यासाठी आहो का मी अति? हा आता म्हातारपणात का मग अपमान करता का मला?
मग कोणता मान पाहिजे तुम्हाला? हा मग स्वतःच्या गावात तुम्हाला काम करायला शरम लागते, मग सासऱ्याच्या घरी करा, करायचं असेल तर. मा भावानं सांगलं ना.
तो भाऊ सांगेन ते तेच होईन काय? तुले काही सांगता येत नाही का? तू सांग ना तो भावाले म्हणा मी मा घरीच जातो म्हणून. तू तू तर अशी दाखवतो तशी काही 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 निरा निरा लयच काही आहे. अन तो रमेश मला सांगते, म्हणते बाईले मी हे करून देतो आणि ते तुमच्या संग येणार नाही, तुम्ही मळ्यात काम करत जात जा, असं करा तसं करा. जवळ माणसाले असं सासऱ्याच्या गावात काम करणं सोपते का?
मग जावाई माणसाले सासऱ्याच्या गावात येऊ येऊ असा तमाशा करणं सोपते काय? हा स्वतःच्या गावात जर चांगली मेहनत केली असती, स्वतःच्या घरचं होतं ते वावर टिकवलं असतं, ते दोन पैसे वाढवल्यापेक्षा तेवढं जरी टिकून ठेवलं असतं तरी बी सासऱ्याच्या गावात लय मान भेटला असता जवायले. हा ता बाबती कुठे गेलता तुमचा मान? हा स्वतःच्या गावात तुमच्याच्यानं काम होत नाही, काम केले मजुऱ्या केल्या की ते भावाच्या मराळ घारणं होतात. मी बोलली की मग तोंड दिसते. हा मग मा भावाचं बरोबर आहे, तो नाही म्हणते तर मी बी येत नाही, तुम्हाला राहशील तर ती राहा. आणि मा भाऊ काही तुम्हाला काही फुकट काम करून नाही घेणार आहे. मा भाऊ जेवढं करीन ना तेवढं दुनियाच्या पाठीवर कोण नाही करत म्हटलं. जेवढा मा भाऊ विचार करते ना तेवढा तुमच्या भावानं आयुष्यात विचार केला नाही म्हटलं. आपला विचार केला असता तर आज हेत पाडी आली नसती. अजूनही जसे डोळे उघडा, कमी करा तो तोरा जवाईपणाचा. अतिशय देऊ तुम्हाला सारा तोरा. हा मा भावाच्या घरी आला की अति सारा मानपान सुचते तुम्हाला, अति सारं समजते तुम्हाला. तुमच्या घरी तुमचे भाऊ भावजय उली उली चिकटले ते पुतणे तुमचा एवढा अपमान करतात, तावाक ते तुम्हाला जरसक पाणी नाही येत. आणि मा भावानं खरं बोलले की लागे तुम्हाला इतकं पाणी येते.
म्या म्हटलं नाही का मग मा भावाचं चुकलं म्हणून म्हटलं नाही का म्या तुले? मग म्या का ते का लपवलं का?
काय लपवसा लपवेल हाय का काही? इतके दिवस भल्लं म्हटलं मा भाऊ माय भाऊजय माय पुतणे आणि मला कायची गरज आहे, लयच तुम्हाला पाणी होतं, समजलं ना? हा कसं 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 वागले ते आज लोक तुम्ही सांगत आले तर तुम्हाला तर वाटे की हेच लय खराब आहे.
आता मुकाट्यानं मा भाऊ म्हणते तसं ऐका शांततेनं जरासं, आणि सुखाचे दोन पैसे कमवा आणि इमानदारीनं इज्जतदारीनं जशी गे भाकर तुकडा खा. मा भाऊ म्हणते ते काय चुकलं नाही, बरोबर आहे त्याचं. कितीक दिवस असं त्या भासुनीच्या हातचे तुकडे मोळा, हा जरासं का आपलंही असलं तर हे नाही, बरोबर म्हटलं त्यानं, का चूक म्हटलं?
भावाचीच भाषा बोलतील लेक. पण नाही, हे दोघंही बहीण भाऊ जे बोलून राहिले ते योग्यच आहे. तसे घरी जाऊन काही मेळ नाही, त्याच्यापेक्षा अति राहिलं तर हा रमेश बहीणले काही नादारी भोगू देणार नाही, काही ना काही हातभार लावीलच. मला त्याच्यात बरं होईल. जात जाईन मळ्यात, अन मळ्यात काय शियान शियांचं मस्त काम करा आणि राव. हायच रमेश, मग तो का त्याच्या बहिणीले मजुऱ्या करू देईन काय? तो बंगल्यात राहीन आणि बहिणीले काय का वावर राहीन धाडीन काय? ते तर त्याला जमणारच नाही. आता मला असंच करायला पुरते. बर.